कारल्याची भाजी तर आपण नेहमीच बनवतो, पण तुम्ही कधी मिक्सरच्या भांड्यामध्ये अशी कारली घालून ही रेसिपी बनवली नसणार. शिवाय आजची रेसिपी आहे ती पंधरा ते वीस दिवस टिकणारी आहे आणि डायबिटीज पेशंटसाठी सुद्धा खास आहे. तर आजची रेसिपी अजिबात चुकवू नका, पूर्ण पहा. माझी खात्री आहे तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर सुरुवात करूयात. तर कारल्याची ही रेसिपी बनवण्यासाठी इथे मी दोन कारली घेतलेली आहे. तुम्हाला जर जास्त बनवायचं असेल जास्त प्रमाणात तर तुम्ही अजून जास्त घेऊ शकता. आता ही कापण्यापूर्वीच मी धुवून घेतली आहे आणि धुतल्यानंतर पुसून घ्यायची आहे, कारण आपण हा कारल्याचा पदार्थ जो बनवतोय तो पंधरा ते वीस दिवस टिकणारा आहे. यासाठीच यामध्ये पाणी अजिबात नको. मागचा आणि पुढचा देठ काढून घेतलाय. आता यामधल्या बिया सुद्धा काढून घेऊया. आता तुम्ही हा पदार्थ आहे तो बियांसकट सुद्धा बनवू शकता, पण बिया न काढता मी आता तुम्हाला बनवून दाखवते. मधून चिरून घेऊया आणि बारीक चिरून घेऊया. जर या कारल्यामधल्या बिया कोवळ्या असतील तर इथे तुम्ही बियांचा वापर सुद्धा करू शकता. एकदम बारीक कारली चिरून घ्यायची आहे किंवा तुम्ही गोल चिरली तरी सुद्धा चालेल. एक कारली अशी चिरली आहे, दुसरी सुद्धा मी चिरून घेतली आहे. हे बघा, दोन्ही कारली मी अशी बारीक चिरून घेतलेली आहे. यानंतर गॅसवर पॅन गरम करायला ठेवलाय. आता यामध्ये तीन ते चार चमचे तेल घालायचे आहे, कारण एवढ्या तेलामध्येच आपण बाकीचे जिन्नस सुद्धा तळून घेणार आहोत, भाजून घेणार आहोत. तीन ते चार चमचे तेल घातले. गॅसची फ्लेम आता मी फास्ट केलेली आहे. मंडळी, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला अजिबात विसरू नका. तेल चांगलं गरम झालंय. अर्धी वाटी मी इथे शेंगदाणे घेतलेले आहेत. मी दोन कारली घेतलेली आहे आणि त्या दोन कारल्यांचा हा पदार्थ बनवण्यासाठी फक्त अर्धी वाटी शेंगदाणे भरपूर होतात. तुम्हाला जर जास्त घालायचे असतील तर घालू शकता, काहीच हरकत नाही. शेंगदाणे आता लो टू मीडियम फ्लेमवर चांगले खमंग खरपूस भाजून घ्यायचे आहेत, यातील कच्चेपणा जाईपर्यंत. यानंतर इथे मी पंचवीस ते तीस लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. या लसणाच्या पाकळ्या आहेत त्या लहान आहेत म्हणून मी जास्त घेतल्या आहेत. तुमच्याकडे जर मोठ्या असतील तर त्याप्रमाणे तुम्ही सात ते आठ किंवा आठ ते दहा घेऊ शकता. आता पंधरा ते वीस कढीपत्त्याची पानं घेतली आहेत. कढीपत्ता लसूण पुन्हा या शेंगदाण्याबरोबरच परतून घ्यायचा, जोपर्यंत लसणाचा आणि कढीपत्त्याचा रंग बदलत नाही आणि कढीपत्ता कुरकुरीत होत नाही. लो टू मीडियम फ्लेवर सगळं तळून घ्यायचं आहे या कमी तेलातच. यानंतर मूठभर कोथिंबीर घालायची.
आता इथे मी कढीपत्ता सुद्धा आधी धुवून घेतला, त्यानंतर पुसून घेतलेला आहे आणि मगच या तेलात घातलाय. तसंच कोथिंबीर सुद्धा धुवून कोरड्या कपड्याने पुसून घेतली आणि नंतर यामध्ये घातलेली आहे. आता सगळं साहित्य तीन ते चार वेळा छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि चांगलं भाजून घ्यायचं, म्हणजे कोथिंबीरमध्ये असलेलं मॉइश्चर सुद्धा कमी होईल. पाण्याचा तडतड आवाज कोथिंबीरमुळे होतो तो कमी झालेला आहे, याचा अर्थ कोथिंबीरमधलं मॉइश्चर कमी झालंय. सगळं साहित्य आपलं हे भाजून झालेलं आहे. एका ताटामध्ये सगळं काढून घेऊया. मंडळी, तुम्ही कोणत्या देशातून, कोणत्या गावातून आणि कोणत्या शहरातून माझा हा रेसिपी व्हिडिओ पाहता हे कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेन आणि मलाही कळेल माझी ही रेसिपी कुठून पाहिली जाते. आता हे सगळं मी एका ताटामध्ये काढून घेतलंय, हे बघा. यानंतर या सारख्याच पॅनमध्ये सुरुवातीलाच आपण तेल घातलेलं होतं तीन ते चार चमचे, आता परत घालायची गरज नाही. यामध्येच इथे कारली चिरून ठेवली होती, ती छान परतून घ्यायची आहे, म्हणजे यामधला कच्चेपणा जात नाही आणि ही कारली आहे ती जोपर्यंत कुरकुरीत होत नाही तोपर्यंत आपल्याला छान ही मिक्स करून घ्यायची आहे. मला थोडंसं तेल कमी वाटलं तर मी अगदी एक चमचा तेल परत घातलेला आहे. मिक्स करून घेऊया. दोन ते तीन मिनिटं लागतात कारली भाजायला. छान रंग याचा बदलला आहे हे बघा, आणि ही कुरकुरीत सुद्धा झालेली आहे. मी शॅलो फ्राय केली आहे, तुम्ही ही डीप फ्राय सुद्धा करू शकतात, पण यामुळे तेल जास्त लागतं यासाठी मी अशी शॅलो फ्राय केली आहे. रंग पाहू शकता, याचा रंग बदलला आहे आणि ही कुरकुरीत सुद्धा झाली आहे. आता आपण आधीचं जे साहित्य काढलं होतं ना त्यामध्येच ही कारली काढून घेऊया. आता हे सगळं भाजून घेतलेलं साहित्य आहे ते पूर्णपणे थंड करून घ्यायचं. तर हे बघा, मी हे सगळं थंड करून घेतलेलं आहे. कारली पहा कुरकुरीत झालेली आहे. सगळं साहित्य थंड करून घ्यायचं आणि इथे मी आता मिक्सरचं भांडं घेतलंय. थंड केलेले सगळे पदार्थ या मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे. गरम असताना अजिबात मिक्सरच्या भांड्यात घालू नका. आपण मस्त karlyachichutney बनवतोय आणि ही चटणी आहे ना ही पंधरा ते वीस दिवस आरामात टिकते. शिवाय डायबिटीज पेशंटसाठी कारली तर फारच उपयोगाची आहे, तुम्हाला माहीतच असणार. तर ही अशा पद्धतीने चटणी बनवून ठेवली तर आयत्या वेळेला तुम्ही खाऊ शकता. फ्रीजमध्ये आरामात पंधरा ते वीस दिवस टिकते. एक चमचा भाजून घेतलेलं जिरं घातलंय, मी भाजूनच ठेवते जिरं. तुमच्याकडे भाजलेलं नसेल तर आपण हे जे साहित्य भाजलं ना त्यावेळेला एक चमचा जिरं भाजू शकता. एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर रंग येण्यासाठी घातलाय.
ज्यांना डायबिटीज नाही ना, फक्त ही डायबिटीज पेशंटसाठी नाही तर ही चटणी कोणीही खाऊ शकतात, खायला खूपच भारी लागते. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं. आपण सगळं साहित्य मस्त भाजून घेतलेलं आहे, त्यामुळे ही चटणी आहे ती अजिबात खराब होत नाही. शिवाय तुम्ही प्रवासामध्ये सुद्धा ही चटणी नेऊ शकता. आता मिक्सरचं झाकण लावून पल्स मोडवर याला दोन ते तीन वेळा फिरवून घ्यायचं. जास्त फिरवायचं नाही, नाहीतर शेंगदाण्यामध्ये स्वतःचं तेल असतं, ते तेल रिलीज होऊन ही चटणी आहे ती एकदम चिकट बनते. तर हे बघा, मी दोन ते तीन वेळा चांगलं फिरवून घेतलंय. आपल्याला असं दरदरीत वाटून घ्यायचंय. मस्त खमंग चटपटीत अशी ही कारल्याची चटणी तयार झालेली आहे. मंडळी, तुम्ही कधी बनवली आहे का चटणी? बनवली नसेल तर एकदा नक्की करून पहा या माझ्या पद्धतीने आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करा. ही चटणी भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर तुम्ही खाऊ शकता. शिवाय भाजीला काही नसेल ना तर आयत्या वेळेला तुम्हाला या चटणीचा फार उपयोग होईल. खायला खूपच अप्रतिम लागते. पंधरा ते वीस दिवस टिकणारी आणि प्रवासात नेता येणारी ही चटणी एकदा तुम्ही नक्की बनवून बघा. माझी खात्री आहे तुम्हाला आजची ही कारल्याच्या चटणीची रेसिपी नक्कीच आवडली असेल. आवडली असेल मंडळी तर एक लाईक करायला अजिबात विसरू नका. जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.